अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता श्रावण महिना येत आहे, पाच ऑगस्टपासून श्रावण महिना येत आहे, अगदी म्हणजे चार पाच दिवसच राहिलेले आहे श्रावण महिना येण्यासाठी. तर मी तुम्हाला सांगणार आहे, आज मी तुम्हाला जी काही वस्तू सांगणार आहे, म्हणजे काही गोष्टी अशा सांगणार आहेत, तर त्या तुमच्या घरामध्ये जर असेल तर तुम्हाला आधी त्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. तर बघा, आता आपलं जर घर स्वच्छ असेल तरच आपण जी काही उपाय करतो, सेवा करतो, पूजा करतो, त्याच घरामध्ये फायदा होतो आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण होत असते. तर आपण जशी देवपूजा करतो, सेवा करतो, तसं आपलं घरसुद्धा आपलं स्वच्छ ठेवायचं आहे. एकीकडे जर तुम्ही तुमचं घर स्वच्छ नसेल आणि एकीकडे तुम्ही देवपूजा करते तर त्या सेवेचं, त्या पूजेचं काही तुम्हाला फळ भेटणार नाही, असं हे कारण असतं. ज्यासाठी आपण उपासना करतो, व्रत करतो, तर ते पूर्ण होत असतं. आणि काय होतं, एकीकडे जर तुम्ही आता स्वच्छता तुमची आहे आणि एकीकडे पूजा करताय, सगळं काही करताय, तर तुम्हाला मी सांगते, तुम्हाला तुमच्या सेवेचे शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला फळ भेटणार म्हणजे भेटणार. आणि जर बघ एकीकडे काय होतं, आपण खूप असं देवपूजा करतो, सेवा करतो नाही का, पूजा अर्चा करतो, कोणी आपल्याला सांगितली नाही ही सेवा करा, ती सेवा करा, आपण करत असतो. आणि तसं सणवाराला सुद्धा आपण बऱ्याच अशा पूजा व्रत आपण करत असतो नाही का. तर तुम्हाला मी सांगेल की बघा, कधी कधी काय होतं तर कडे एवढा आपल्या घरामध्ये पसारा असतो, अस्वच्छता असते ना आपल्या घरामध्ये, त्यांनी काय होतं माहिती आहे का, तुम्हाला तुमच्या सेवेचे फळं भेटत नाही. तर आपण विचार करतो की आम्ही एवढी सेवा करतो तर आम्हाला फळं भेटत का नाही, कारण याचं सगळं कारण हेच असतं. ते या सगळ्या गोष्टी काही असतात तर त्या नकारात्मकता पसरवण्याच्या गोष्टी असतात. तर आता बघा, आता श्रावण महिना येत आहे. श्रावण महिना आला की आपल्यासमोर आपले महादेव येत असतात. तर आता श्रावण महिना येत आहे आणि त्याच्यानंतरच नागपंचमी येत आहे, त्यानंतर रक्षाबंधन आहे, नंतर तसंच आपले गणपती बाप्पा सुद्धा बसणार आहेत आणि त्यानंतर नवरात्र आहे, परत दिवाळी सुद्धा आहे. परत म्हणजे थोडक्यात काय तर आतापासून, आता यस ऑगस्ट श्रावण महिन्यापासून ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत सणवार येत आहेत सगळे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की जी काही तुम्हाला मी वस्तू सांगणार आहे तर ती एक तरी तुमच्या घरामध्ये जर वस्तू असेल तर त्या वस्तू घरात नकारात्मकता पसरवण्याच्या वस्तू आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या वस्तू आजच तुम्हाला घराच्या बाहेर सगळ्या फेकून द्यायच्या आहेत. तर आता पाच ऑगस्टपासून आहे ना श्रावण महिना सुरू होत आहे आणि पहिला सोमवार आहे श्रावण महिन्याचा पाच ऑगस्टलाच. चातुर्मासामधला जो सर्वात श्रेष्ठ महिना असतो ना तर तो श्रावण महिना असतो आणि आषाढी अमावस्या झाली की सगळ्या सणावाराला सुरुवात होत आहे. त्यामुळे आपण खूप सारी सेवा करतो, पूजा करतो, व्रत करतो नाही का, पूजा अर्चा आपण करतो. आणि बघा, काही लोक अशी असतात म्हणजे वर्षभर जरी काही करत नाही पण जर श्रावण महिना आला तर सगळे नियम वगैरे सगळे पाळतात आणि मांसाहारसुद्धा वर्ज्य करतात. बघा, तसं आपण मांसाहार तर करतच नाही, आपण वर्ज्य करतो, पण जे बघा तुम्ही जर करत असाल तर करू नका, मी तुम्हाला सांगणार आहे. कारण सावर श्रावण महिना हा अतिशय असा पवित्र महिना मानला जातो, कारण आपले उपवास असतात, व्रत असतात नाही का. आणि जर तुमच्या घरामध्ये जर कोणी खात असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही सांगा की खाऊ नका या चातुर्मास महिन्यामध्ये, या श्रावण महिन्यामध्ये. बघा हा महिना पूर्ण पवित्र असतो आणि आपण याच्यात जास्त सेवा, व्रत, पूजा अर्चा करत असतो. अशा पवित्र महिन्यामध्ये आपल्या घरात जेवढी सात्विकता राहील, जास्त सकारात्मकता, ऊर्जा जास्तीत जास्त राहील तरच ते आपल्याला सगळ्या सेवेचे, पूजा अर्चेचे आपल्याला सगळे काही फळ भेटणार आहे जास्त. आणि बघा काही म्हणजे काही अशा वस्तू असतात ना त्या नकारात्मकता असतात, त्यामुळे ना घरात सगळे ना ऊर्जा पसरवत असतात. तसंच आहे ना काही म्हणजे नकारात्मकता आहे ना आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात का त्याच्यामधूनच ती ऊर्जा आहे ना काही वस्तूमधूनच होत असते, त्यामुळे आधी आपल्याला त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आता वास्तुशास्त्रानुसार बघा आपल्या घरातील वस्तूंचा आपल्या जीवनावर आहे ना सकारात्मकता आणि नकारात्मकता परिणाम होत असतो. घरातील प्रत्येक वस्तूची अशी ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेचा आपल्या जीवनावर चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो. तर आता तुम्हाला मी जे काही सांगत आहे तर ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला मी जे काही सांगणार आहे त्यातली तुम्हाला एक जरी तुमच्या घरामध्ये जर वस्तू असेल तर ती तुम्हाला आधी घराच्या बाहेर काढायची आहे. परत तुम्ही बोलाल की ताई आम्ही काही करत नाही का घरामध्ये, आम्ही काही कामं करत नाही का, आम्हाला काही कळत नाही का? तर बघा ताईंनो असं नाही, आपण सगळे करतच असतो. पण बघा जे करत नाही तर अशा पण लेडीज असतात की त्यांचं लक्ष घरामध्ये नसतं. मी त्यांच्यासाठी सांगत आहे बघा ताईंनो आपण सगळे तर करतच असतो, पण माझं सांगायचं काम आहे त्यामुळे मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात आधी चिरलेली भांडी बघा, चेमलेले ग्लास, चेमलेल्या वाट्या, परत ताट चिरलेली नाही का, परत तुटलेले चमचे, आता अशा ज्या गोष्टी असतात आता परत तर या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या छोट्या आहेत पाहायला गेलं तर, पण त्याच्यामधूनच नकारात्मकता बाहेर पडत असते जी आपल्याला सर्वात जास्त हानी पोचवत असते. मग यांनी काय होतं, जो घरामध्ये आपण जो पैसा कमवून आणत असतो, कमवलेला पैसा असतो तो पैसा पाण्यासारखा खर्च होत असतो. पैसा येतो तरी तो घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की घरामध्ये तुटलेली भांडी ठेवू नका. तुम्ही लिमिटेडच भांडी ठेवा, पण सुंदर चांगली व्यवस्थित अशी ठेवा, मोजकीच भांडी ठेवा, पण सगळे व्यवस्थित भांडी ठेवा. आणि तसंच आहे ना आपल्या किचनमध्ये आहे ना प्लॅस्टिकचे डबेसुद्धा असतात, तर ते सुद्धा बघा तुटलेले असतील, झाकणं तुटलेले असतील किंवा असे चिरा पडले असतील नाही तर तुम्ही ठेवले असतील तर ते सुद्धा तुम्ही बाहेर फेकून. तर आपलं कसं असतं ना, आपण महिला बघा काय करत असतो, सगळ्या वस्तू अशा जपून ठेवत असतो किचनमध्ये, घरामध्ये. आणि तसेच आहे ना आपली जास्त पण हौस असते की हे घ्यायचं ते घ्यायचं नाही, पण आपण जुनं काहीच काढत नसतो, सगळं नवीनच आपण घेत असतो. तसंच आहे ना बघा आपण जुनं सुद्धा वर्षानुवर्ष असंच ठेवत असतो. तर अशी जर भांडी असतील तुमच्या घरामध्ये तर ती तुम्हाला आधी सगळ्यात आधी फेकून द्यायची आहे, बाहेर काढायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मी आता सांगते बघा, तुटलेली खंडित झालेली मूर्ती, फोटो आपल्या घरामध्ये नसावेत. ते फोटो मूर्ती पूजू सुद्धा नाही तुटलेले, तर ते फोटो घरामध्ये सुद्धा ठेवू नये, सगळ्यात वाईट गोष्ट असते ती. त्यामुळे काय होतं, त्यामुळे आहे ना घरामधली आर्थिक परिस्थिती जी असते ती संपुष्टात येत असते. त्यामुळं तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुटलेलं काही असेल मूर्ती फोटो वगैरे तर तो तुम्हाला घरात ठेवायचा नाही आहे. तुम्ही काय करायचं आहे, ते फोटो मूर्ती असेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अशा सगळ्या गोष्टी असेल ना तुमच्या घरामध्ये तर त्या सर्वात आधी पहिल्या बाहेर काढा, फेकून द्या सगळ्या गोष्टी. आणि कारण तुम्हाला आता सांगितलं की आता जास्त प्रमाणात आपले सणवार येणार आहेत, सण येणार आहेत, तर अशा किरकोळ गोष्टी असतात ना तर त्या आधी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्यामुळे आपण स्वच्छता करत असतो. आणि तसंच आहे ना बघा, सण जेवढे आपल्याला महत्त्वाचे असतात तेवढी स्वच्छतासुद्धा आपल्याला महत्त्वाची असते. कारण बघा असं काय होतं, कधी कधी पोटमाळे वगैरे असतात किचनला, बेडरूमला नाही का, तर त्याच्यातसुद्धा असं काही किरकोळ भांडी असतात नाही का, सामान असतं, तर ते सुद्धा तुम्ही लक्ष द्यायचं आहे आणि ते सगळं तुम्हाला सगळं काही बाहेर काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा कपडे, आता कपडे बघा आपल्या घरात जास्त प्रमाणात असतात. आता जी आपल्याला येतात आणि जी येत नाही ती सुद्धा आपल्या घरामध्ये आपण साठवून साठवून ठेवत असतो. जरा काही कोणता सण आला का घे कपडे घे, म्हणजे आपण असं घेत असतो नाही का, पण आपण जुन्या कपड्याकडे लक्षच देत नसतो. तर जुनी जी कपडे असतात ती सुद्धा घरामध्ये ठेवायचे नसतात, कारण जुन्या कपड्यांनी घरामध्ये ठेवल्याने काय होतं तर आपल्या आपल्याला संकटांना सामोरं जावं लागतं, नको त्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळं आपल्याला घरामध्ये जुनी कपडे आणि तसेच फाटलेले कपडेसुद्धा ठेवायचे नाही. जुनी कपडे जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही गरीब लोकांना, गरजू लोकांना तुम्ही देऊ शकता, दान करू शकता, पण तुम्ही घरामध्ये ठेवायचे नाहीत ती कपडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा चपला, तर चपलामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता, निगेटिव्हिटी असते जास्त प्रमाणात. कारण बघा आपण कुठून काय येत असतो, काय असतं आपल्याला काही माहिती नसतं आणि रस्त्यामध्ये सुद्धा बऱ्याच अशा गोष्टी टाकलेल्या असतात, आपण त्या ओलांडत असतो. त्यामुळे बघा चपलामध्ये जास्त नकारात्मकता असते. तर तुमच्या घरामध्ये शूज, चपला, सँडल जे काही तुटलेलं असेल तर ते तुम्हाला आधी बाहेर फेकून द्यायचं आहे. आणि जर जुन्या चपला असेल त्या तुम्ही गरजू लोकांना दान करू शकता. आता बरे बघा असे बरेच लोक असतात की नवीन चपला घेऊन गरीब लोकांना, गरजू लोकांना दान करतात, तर त्यांना आहे ना जास्त पटीने ना पुण्य भेटत असतं. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला जेवढ्या लागतील सँडल, शूज, चप्पल काय असेल ते, तर तुम्ही तुम्हाला जेवढ्या लागतील तेवढ्याच तुम्ही घरात ठेवायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या तुम्ही बाहेर गरीब लोकांना, गरजू लोकांना देऊन टाका. आणि तुटलेल्या चपलासुद्धा तुम्ही फेकून द्या, कारण कधीही कोणाच्या आपण चपला घालायच्या नसतात. आपले जर आपल्याकडे जर चपला आपली तुटली किंवा काय झालं तर आपण असंच राहायचं, मग आपण कधीही कोणाच्या चपला घालायच्या नाहीत, कारण चपलांमध्ये जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते. त्यामुळे कधीही चपला कधी कोणाच्या घालायच्या नसतात. आणि तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितले की माणसाच्या पायामध्ये आणि चप माणसाच्या नजरेमध्ये आणि पायामध्ये बघा दोष असतो. कारण आपण म्हणतो ना आपल्या घराला एवढी ग आमच्या घराला एवढी नजर लागली, काय झालं, असं झालं, कोणाची नजर लागली, कोणाचा पाय पायगुण असा पडला वाईट की आमचं सगळं काही सगळं वाईटच होतं, आपण असं म्हणतो नाही का. असेल तर तुम्हाला कमी प्रमाणात घरामध्ये ठेवायचे आहेत, तुम्हाला जे लागत असेल तेच तुम्ही ठेवायचे, जास्त प्रमाणात चपला ठेवायच्या नाही. आणि दारामध्ये चपला तर कधीच ठेवायचे नसते. त्यामुळे बघा लक्ष्मी आलेली सुद्धा परत त्याच पायाने परत रिटर्न जात असते.
आणि तुमच्या घरामध्ये ग्रंथ असतील, जुने ग्रंथ असतील किंवा फाटलेले ग्रंथ असतील तर ते सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये प्रभावित करून देऊ शकता. तुम्हाला घरामध्ये असे ग्रंथ ठेवायचे नाही आहेत जुने एकदम किंवा फाटलेले, ते तुम्ही वापरतच नाही आहे नाही का. जर ते तुम्ही वापरत आहे तर ते तुम्ही घरामध्ये ठेवा, व्यवस्थित सगळे ठेवा, पण फाटलेले ग्रंथ वगैरे ते सुद्धा कधी ठेवायचे नसतात घरामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपला जो मुख्य दरवाजा, आपण ज्या घरामध्ये एंट्री करतो तो आपला मुख्य दरवाजा, त्या घरामधून आपल्या घरामध्ये त्याच दरवाजाच्या याच्यातून आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. तर बघा ते दरवाजे बघा, जो आपला मुख्य दरवाजा असतो, आता असे बरेच लोक असतात की वर्ष वर्षभर वर्ष वर्षभर ते आहे ना पुसत नाही, काही नाही. तर काय होतं ना, त्याने ना दरिद्री येते आपल्या घरामध्ये, लक्ष्मी आलेली सुद्धा परत जात असते. तुम्हाला सांगू काय होतं, आपला मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित असेल, सुशोभित म्हणजे काय तर स्वच्छ असेल, कारण बघा आपला शनिवार येतो, गुरुवार येतो किंवा अमावस्या पौर्णिमा येते, अशा वेळेस जरी तुम्ही आहे ना वारंवार जर तुम्ही पुसला ना असा दरवाजा तर ते तेवढंच आहे ना काय होईल, आपलंसुद्धा काम कमी होईल. आणि काय, आणि तुटलेल्या काचा, आरसा अशा गोष्टी तुम्ही घरामध्ये ठेवायच्या नाही, मूर्त्या, काचा नाही का, अशा गोष्टी तुम्ही घरामध्ये ठेवायच्या नाही. फॅनसुद्धा तुम्ही स्वच्छ पुसायचा आहे घरामध्ये. काही काहींचं एवढी धूळ लागलेली असते फॅनला ना, ते पुसतच नसतं, तर फॅनसुद्धा तुम्ही स्वच्छ पुसायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे घड्याळ. बघा घड्याळ, घड्याळ हे सगळं महत्त्वाचं असतं, कारण असं म्हणतात घड्याळाचे काटे जसे फिरतात का तसं आपलं आयुष्य चालत असतं. तुम्हाला सांगू का, कधी आपल्या घरामध्ये कधीही बंद घड्याळ कधी ठेवायचं नसतं, घड्याळ हे कधीही चालूच ठेवायचं असतं. जर जर बंद असेल नाही का तर तुम्ही काय करा, शेल घाला, त्याच्यात शेल टाका आणि चालू करून घ्या, पण असं बंद घड्याळ ठेवू नका. जर आपल्या घरामध्ये जर बंद घड्याळ असेल तर आपली प्रगतीसुद्धा आहे ना होत नाही. तर अशा सगळ्या गोष्टी आहे. आता तुम्हाला मी जे काही सांगितलं आहे त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जे काही असं असेल तर ते सगळं तुम्ही बाहेर काढायचं आहे. आणि बघा तुम्हाला आता आणि काय होतं, अशा साऱ्या गोष्टी असतात तर आपल्याला काय होतं, आपण म्हणतो एवढं आम्ही घरात सगळं व्यवस्थित आहे तरी असं का होतं, तर, तर अशा सगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामधूनच नकारात्मकता बाहेर पडत असते. आणि आपण म्हणतो की काय झालं, एवढं आमचं घर सगळं चांगलं चाललेलं असतं, पगार पाणी सगळं व्यवस्थित आहे, तरी काय झालं, घराची कोणाला नजर लागली का, आमच्या घरामध्ये सतत कटकट होते, सुख सुखसुद्धा नाही आमच्या घरामध्ये, एवढा पैसा कमवतोय पण तरी आम्ही सुखी का नाही, आम्ही दुःखी का, म्हणजे तर अशा सगळ्या समस्या असतात. तर त्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं, पण त्या कळत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या घरामध्येच, पण याच तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आता सण येत आहेत, आता सण चालू होणार आहेत सगळे आपले जास्त प्रमाणात, तर तुम्हाला सांगणार आहे तुम्हीसुद्धा अशा ज्या गोष्टी असतील तर त्या तुम्ही आधी बाहेर काढा. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट करा, कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालणार आहे, फक्त तुम्ही ओरली इतरांना सांगत जावा. तर आपण अशाच दररोज नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ आणि आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.